तर यवतमाळ देखील शेतकऱ्यांना अवकाळीचा फटका बसलाय. तीळ, भुईमुग, फळबाग उत्पादकही संकटात सापडले. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला. यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तीळ, भुईमुग, फळबाग हे पुन्हा एकदा संकटात सापडलेत.
हवाधून वाराधून आणि पावसामुळे नुकसान खूप शेतकऱ्यांची झाली आहे. शेतकऱ्यांची ओरड आहे की त्यांना कुठेतरी या ठिकाणी त्यांचा मुआवजा मिळाला पाहिजे, परंतु सरकारने अजूनपर्यंत त्यांच्या शेतात जाऊन पाहणी केली नाही. कित्येक पोल पडले आहे, कित्येक नुकसान या ठिकाणी घराचं झालं आहे, नुकसान झालं आहे, कुठं बैलं मरले आहे. आमच्या वणी भागात तर आत्ता परवाच्या याच्यात 12 बकऱ्या मरण पावल्या. त्या शेतकऱ्याला वीज पडून त्यालासुद्धा त्याचीसुद्धा हानी झाली. अशा परिस्थितीत आम्ही तहसीलदार कलेक्टरला सांगितलं, परंतु अजूनपर्यंत त्याचा कुठंच उहापोह किंवा काही होत नाही.
गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पाऊस बरसतोय, त्यामुळे उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय. शेतकऱ्यांच्या मका पिकाचं मात्र मोठं नुकसान झालंय. त्यामुळे गडचिरोलीत देखील मोठा पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे आता शेती पिकांचं नुकसान झालंय.